आज आपण सातारा जिल्ह्यातील faltan उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंढे यांच्या मृत्यू प्रकरणाबद्दल बोलणार आहोत. हे प्रकरण सध्या राज्यात मोठी खळबळ उडवत आहे. डॉक्टर मुंढे यांनी स्वतःला संपवले की त्यांची हत्या झाली? या प्रकरणात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नाव का येत आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट नेत्या सुषमा अंधारे यांनी केलेले आरोप काय आहेत, सगळे जाणून घेऊया, पण आता अपडेटेड आणि स्पष्ट माहितीसह. सर्वप्रथम घटनेची पार्श्वभूमी. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या रात्री faltan येथील एका हॉटेलच्या खोलीत डॉक्टर संपदा मुंढे, वय अठ्ठावीस एकोणतीस, मूळ बीड जिल्ह्यातील, यांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला. त्यांच्या तळहातावर दोन नावं लिहिलेली होती, पी एस आय गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये तळहातावरील आणि चार पाच पानांच्या पत्रात गोपाळ बदने यांनी चार वेळा बलात्कार केल्याचा आणि प्रशांत बनकर यांनी मानसिक छळ केल्याचा आरोप आहे. तसेच एका माजी खासदाराच्या सहाय्यकाने वैद्यकीय अहवाल बदलण्यासाठी दबाव टाकल्याचा उल्लेख आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून त्यांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. पण हे प्रकरण येथेच थांबत नाही. विरोधी पक्षातील नेते, विशेषतः शिवसेना उद्धव ठाकरे गटच्या सुषमा अंधारे यांनी हे आत्महत्या नसून संस्थात्मक हत्या आहे असा आरोप केलाय. पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांच्यानुसार निंबाळकर यांच्या दबावामुळे डॉक्टर मुंढे यांना ऊसतोड कामगारांच्या वैद्यकीय प्रमाणपत्रांमध्ये फेरफार करण्यासाठी त्रास देण्यात आला. जेव्हा त्यांनी नकार दिला तेव्हा त्यांचा छळ वाढला. अंधारे यांनी असा दावा केलाय की डॉक्टर मुंढे यांना रात्री एक वाजता हॉटेलवर बोलवण्यात आलं असावं आणि तेथे हत्या करून आत्महत्या दाखवण्यात आली असावी. तसेच सुसाईड नोटवरील हस्ताक्षर डॉक्टर मुंढे यांच्या बहिणीच्या म्हणण्यानुसार त्यांचे नाही. या पत्रकार परिषदेत सुषमा अंधारे यांनी दिगंबर आगावणे कुटुंबियांना माध्यमांसमोर आणलं. आगावणे कुटुंबातील जयश्री आघावणे म्हणजे दिगंबर यांची पत्नी आणि त्यांच्या दोन मुलींनी निंबाळकर यांच्यावर छळाचे आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार व्यावसायिक भागीदारीत फसवणूक झाल्यानंतर निंबाळकर यांनी पोलिसांच्या मदतीने आगावणे कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल केले. दिगंबर आघावणे यांच्यावर चोवीस गुन्हे नोंदवण्यात गेले आणि कुटुंबातील महिलांवरही एम सी ओ सी ए सारखे गंभीर गुन्हे लावण्यात आले. या त्रासाला कंटाळून दोन मुलींनी दोन हजार बावीसमध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला, पण वेळीच उपचार मिळाल्याने वाचल्या. जयश्री आघावणे म्हणाल्या, आम्ही दोन वर्षांपासून हा त्रास सहन करतोय, पण कोणी दखल घेत नाही. सुषमा अंधारे यांनी आणखी आरोप केले. निंबाळकर यांच्या टीमने ऊसतोड कामगारांना मारहाण करून फिट प्रमाणपत्र मागितले आणि डॉक्टर मुंढे यांनी नकार दिल्याने दबाव वाढला. त्यांनी दोन हजार बावीसपासून दोनशे सत्याहत्तर तक्रारी नोंदवल्याचा दावा केलाय. तसेच नंदकुमार नवरे दाम्पत्याच्या आत्महत्येचा उल्लेख करून निंबाळकरांना क्लीन चिट कशी मिळाली असा प्रश्न उपस्थित केलाय. अंधारे यांनी उच्च न्यायालयाने समिती गठीत करून तपास करण्याची मागणी केली आहे.
दुसरीकडे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी सुषमा अंधारे आणि जयश्री आगावणे यांच्याविरोधात पन्नास कोटी रुपयांचा मानहानीचा दावा दाखल केलाय. त्यांच्या वकील धीरज घाडगे यांनी पत्रकार परिषदेत आरोप खोडून काढले. त्यांच्यानुसार ऊस मुकादमांविरोधात एकही गुन्हा दाखल नाही. पोलीस अधीक्षकांच्या पत्राचा पुरावा सादर केला. नंदकुमार नवरे प्रकरणात निंबाळकरांचा संबंध नाही आणि डॉक्टर मुंडे यांच्याविरोधातच तीन तक्रारी होत्या. तसेच पीडितेचे नाव जाहीरपणे घेणे हा गुन्हा आहे असे सांगितले. निंबाळकरांनी एका सभेत भावूक होऊन आरोप फेटाळले आणि म्हणाले, काही लोक मला बदनाम करत आहेत, पण मी निर्दोष आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी faltan येथे विकासकामांच्या कार्यक्रमात निंबाळकरांना क्लीन चिट दिली. ते म्हणाले, रणजित सिंहांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. विरोधक राजकारण करत आहेत, पण आम्ही पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देऊ. फडणवीस यांनी गुन्हेगारांना सोडणार नाही असे आश्वासन दिले. डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांनी एस I T म्हणजे विशेष तपास पथक गठीत करण्याची आणि प्रकरण बीड न्यायालयात हलवण्याची मागणी केली आहे. त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले की पोलीस अटकेतील आरोपींचे वैद्यकीय अहवाल बदलण्यासाठी दबाव होता. पोस्टमॉर्टम अहवालात गळफासाने मृत्यू झाल्याचं सांगितलं गेलं, पण सुसाईड नोटवर शंका व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणाने राज्यात डॉक्टरांच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. वैद्यकीय संघटना आणि विरोधक एस I टीची मागणी करत आहेत. मंडळी, हे प्रकरण अजून तपासात आहे. आरोप सिद्ध होतील की नाही हे पाहावं लागेल. तुमचे मत काय, कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.